वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण. बाबांकडून जो अभिनयाचा वारसा आला, वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण. वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण. उमजेल असेच काव्य लिखाण अन सप्तसुरांची जाण आहे. उमजेल असेच काव्य लिखाण अन सप्तसुरांची जाण आहे. रंगभूमीत श्वास माझा, अभिनयातही प्राण आहे. मग आता स्पर्धा होती झी मराठीची, त्यांचंही कौतुक करणं आलं. हा, त्यांचंही कौतुक करणं आलं, हो की नाही? पुढे लिहिताना असं लिहिलं पंडितजी की वारशाने लाभले हे अभिनयाचे आकर्षण, नाट्यवेड्या या देहाचे नाव आहे संकर्षण. उमजेल असेच काव्य लिखाण अन सप्तसुरांची जाण आहे. रंगभूमीत श्वास माझा, अभिनयातही प्राण आहे. झी मराठी चालवितेही अभिनयाची नवी पर्वणी, गावोगावी आले कोणी, गेले कोणी, टिकले कोणी. गाव माझे सांगतो ऐका जरा ओळीतुनी, फार पूर्वी बोलले कोणी, जगात जर्मनी, भारतात परभणी.